नमस्कार, परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Kirtis recipe. तर आज मी तुमच्याशी अगदी नवीन आणि अगदी खूप सोप्या पद्धतीने आगळी वेगळी अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. तर रेसिपी खूपच सोपी आहे आणि अगदी झटकीपट बनणारी आहे. फक्त दहा मिनिटात तुम्ही हा आगळा वेगळा असा नाश्ता लहान मुलांना बनवून देऊ शकतात. तर आपण लहान मुलांना अधूनमधून कसं शिरा उपमा तर नेहमी बनवून देतच असतो, पण लहान मुलांना शिरा आणि उपमा म्हणलं की लहान मुलं खायला जरा कंटाळा करतात, तर नको म्हणतात. तर तुम्ही त्याचसाठी तोच नाश्ता जर तुम्ही थोडंसं वेगळ्या पद्धतीने जर बनवून दिला तर लहान मुलं खूपच आवडीने खातील. तर खास आज मी तुमच्याशी बघा रवा आमलेट ही रेसिपी घेऊन आलेली आहे. तर रवा आमलेट बनवून जर तुम्ही लहान मुलांना दिलं तर नक्कीच ते आवडीने खातील. तर रवा आमलेट बनवून एकदा तुम्ही नक्कीच द्या. तर चला मग उशीर न करता आपण रेसिपीसाठी सुरुवात करूया आणि रेसिपीसाठी सुरुवातीला लागणारं साहित्य पाहूया. तर अगदी या रेसिपीसाठी काही आपल्याला अगोदर तयारी काही करायची गरज नाही. अगदी घरच्या साहित्यामध्येच जे आपलं म्हणजे रेग्युलर म्हणजे साहित्य असतं तर त्याच साहित्यामध्ये आपल्याला फक्त भाज्या वगैरे जर तुम्हाला काही जास्तीचे ॲड करायचे असतील तर करू शकतात. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक करत जा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणीला. आणि जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल, आणखीही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर Kirtis recipe या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जे साईडला बेल आहे तर ती बेल वाजून नोटिफिकेशन ऑल करा, म्हणजे मी ज्या नवनवीन अशाच रेसिपी अपलोड करेल तर त्या सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर तुम्हाला नोटिफिकेशन पडेल. तर चला मग उशीर न करता आपण रेसिपीसाठी स्टार्ट करूया. आता इथे एक पात्र घेतलेलं आहे आणि त्या पात्रामध्ये सुरुवातीला आपल्याला एक वाटी रवा घ्यायचा आहे. तर हा रवा बारीक आहे, तर पाहू शकता एकदम असा बारीक रवा आहे. जर तुमच्याकडे मोठा रवा असेल तर तो तुम्ही मिक्सरला फिरवून घेऊ शकतात आणि असं बारीक करू शकतात. तर हा एकदम असा बारीक रवा आहे, तर एक वाटी रवा आहे हे बरोबर. आणि त्याच्यामध्ये आपल्याला ज्या वाटीने रवा घेतला आहे त्याच वाटीने आपल्याला एक वाटी दही घालायचं आहे. तर या रव्यामध्ये आता हे दही घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
आता या दह्यामध्ये हा रवा आपल्याला असा मिक्स करून घ्यायचा. आता रवा आणि दही हे आपण बघा मिक्स करून घेतलेलं आहे आणि हे मिश्रण जरा थोडंसं घट्ट आहे, तर याच्यामध्ये आता आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. तर जास्त पण नाही, थोडंसंच पाणी घालायचं आणि परत हे मिक्स करून घ्यायचं. तर बघा, जर तुम्हाला आणखी जर मिश्रण जास्त घट्ट वाटत असेल तर परत आणखी थोडंसं तुम्ही पाणी घातलं तरी चालतं. आता याच्यामध्ये आपल्याला भाज्या ॲड करायच्या आहेत. तर सुरुवातीला बघा इथं एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तर तो कांदा घालायचा आहे. परत एक लाल मोठं टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, तर ते याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर एकदम बारीक कट करून घ्यायचं कांदा आणि टोमॅटो पण. नंतर सिमला मिरची एक बारीक कट करून घेतलेली आहे, तर ती पण याच्यामध्ये घालून घ्यायची. नंतर बारीक चिरलेली मिरची कट करून घेतलेली आहे, तर ती घालायची आहे. जवळपास तीन ते चार हिरव्या मिरच्या आहेत, तर बारीक कट करून घ्यायच्या आणि त्या पण याच्यामध्ये घालायच्या आहेत. नंतर बारीक कट केलेला चिरून घेतलेला कढीपत्ता आहे, तर तो याच्यामध्ये ॲड करायचा आहे. नंतर बारीक चिरलेली कोथिंबीर, आता जास्त कोथिंबीर घालू नका, नंतर आपल्याला आमलेट वरून पण पसरून घ्यायची आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चवीनुसार मीठ. जर तुम्हाला आणखी याच्यामध्ये जर थोडंसं लाल तिखट जर ॲड करायचं असेल तर तुम्ही करू शकतात. तर मला नाही लाल तिखट टाकायचं, तर हिरवी मिरचीच मी थोडीशी घातलेली आहे, तर तीच बास झाली. आता आपल्याला हे मिश्रण पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे मिश्रण जर तुम्हाला मिक्स करताना जास्त घट्ट जर वाटलं तर याच्यामध्ये परत पाणी घालायचं आहे. आणि जर तुम्हाला जास्त पातळ जर वाटलं तर तुम्ही याच्यामध्ये परत थोडासा रवा घातला तरी चालतं. याच्यामध्ये जर तुम्हाला आणखी गाजर वगैरे जर काही भाज्या ॲड करायच्या असतील तर करू शकतात. आता हे बघा मिश्रण आपलं बरोबर झालेलं आहे. आपलं जास्त म्हणजे हे मिश्रण जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ पण नाही, आपल्याला असंच पाहिजे आहे. आता हे आपल्याला दोन तीन मिनिट असंच ठेवायचं आहे. आता जवळपास तीन चार मिनिट झालेला आहे. आता याच्यामध्ये आता घालायचा आहे आपल्याला थोडासा खायचा सोडा, तर दोन बोटाची एक चिमूटच सोडा घालायचा आहे, जास्त नाही घालायचा. आणि जर तुमच्याकडे इनो असेल तर तुम्ही इनो घातलं तरीही चालतं. आणि परत आपल्याला लगेच मिक्स करायचं आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आपल्याला एक दोन चमचे.
सोडा घातला की त्याच्यामध्ये एक दोन चमचे आपल्याला पाणी घालायचं आहे आणि परत हे मिश्रण आपल्याला पूर्ण एकजीव असं करून घ्यायचं आहे. आता इथं मी छोटासा एक बाउल घेतलेला आहे. तर एक आमलेट बनवण्यापुरतं मी या बाउलमध्ये थोडंसं हे जे मिश्रण आहे तर ते या बाउलमध्ये काढून घेते. आता इकडं गॅस चालू करायचा आहे आणि गॅस चालू करून आपल्याला पॅन गरम करण्यासाठी ठेवायचा आहे. जर तुम्हाला डोशाचा तवा जर ठेवायचा असेल, तुम्हाला डोशाच्या तव्यावर जर बनवायचं असेल आमलेट तर तुम्ही डोशाच्या तव्यावर पण बनवू शकता. तर मी या पॅनमध्येच बनवणार आहे आणि याच्यामध्ये आपल्याला बघा तेल पसरून घ्यायचं आहे. तर जवळपास दोन अडीच चमचे तेल हे पसरून घ्यायचं आणि नंतर काय करायचं, तेल असं टाकल्यानंतर पॅन असं आपल्याला फिरवायचा, म्हणजे पूर्ण बाजूने म्हणजे काय होतं तेल असं लागलं जातं. आता तेल बघा छान असं आपण पसरून पण घेतलेलं आहे आणि गरम पण झालेलं आहे. तर आता आपल्याला जे हे मिश्रण आहे तर हे पॅनमध्ये आपल्याला असं पसरून घ्यायचं आहे आणि हे पॅन काय करायचं आपल्याला असा चौकडून हे फिरवून आपल्याला हे जे मिश्रण आहे तर हे असं आपल्याला एकसारखं असं पसरून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण आपण पसरून घेतलं, पसरून घेतलं की याला काय करायचं आपल्याला पटकन झाकण लावायचं आहे आणि जवळपास हे तीन ते चार मिनिट आपल्याला हे झाकण लावून असं ठेवायचं आहे. आणि गॅस आपल्याला मध्यम म्हणजे कमीच गॅस करायचा आहे, जास्त गॅसची फ्लेम वाढवायची नाही आणि हे असंच झाकण लावून आपल्याला चार पाच मिनिटासाठी ठेवायचं आहे. आता जवळपास तीन चार मिनिट झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं, हे साईडच्या जी कडा आहेत तर त्या पूर्ण अशा रिकाम्या करून घ्यायच्या आणि बघा हे पटकन आपला हा रवा आमलेट आहे तर ते पटकन असा मोकळा होतोय आणि पटकन असा उलटला जातो. तर आता हे आपल्याला पलटी करून घ्यायचा. तर पाहू शकतात बघा किती छान असा रवा आमलेट इथं आपलं पलटी करून घेतलेला आहे आणि पाहू शकतात वरून कलर पण किती छान असा आलेला आहे. आणि इकडून पण आपल्याला आता हे जवळपास तीन चार मिनिट असा परतून म्हणजे चांगला भाजून घ्यायचा आहे. तर पाहू शकतात बघा हे आमलेट खूप छान असं हे आता पूर्ण भाजून झालेलं आहे दोन्ही साईडने. आता हे आपल्याला काय करायचं एका डिशमध्ये काढून घ्यायचं आहे. तर चला मग एका डिशमध्ये काढून घेऊया.
तर पाहू शकतात बघा किती छान असं हे आपलं आमलेट इथं दुसरं पण भाजून झालेलं आहे आणि एकदम असे बघा किती छान असे भाजलेले आहेत. तर हे असेच आपल्याला भाजायचे आहेत, जास्त असे कच्चे पण नाही ठेवायचे आणि बनवताना असे जाड जाडच बनवायचे आहेत. तर चला मी राहिलेल्या बॅटरचे पण आणखी असेच आमलेट बनवून घेते. तुम्हाला तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठे आकाराचे बनवू शकतात. तर बघा इथे मी आपले दोन झालेले आहेत, तर आणखी उरलेलं मिश्रण आहे तर त्याच्यात आणखी दोन आपले असेच रवा आमलेट होणार आहेत. तर मी आता ते झटकीपट बनवून घेते लगेच. इथं आपला गरमागरम आमलेट तयार आहे. तर पाहू शकतात अगदी खूप सुंदर असा इथं आपला रवा आमलेट तयार आहे. तर तुम्ही हा रवा आमलेट सॉस सोबत खाऊ शकतात. तर मुलं नक्कीच आवडीने खातील हा रवा आमलेट. तर एकदा नक्कीच बनवून बघा आणि अगदी झटकीपट होणारी ही रेसिपी आहे. अगदी आपल्याला काही साहित्य पण जास्त काही लागत नाही. टोमॅटो, कांदा, हिरवी मिरची, सिमला मिरची, कोथिंबीर, चवीपुरतं थोडंसं मीठ आणि जर तुम्हाला हिरवी मिरची जर नसेल घालायची तुम्ही थोडंसं नुसतं लाल तिखट जरी घातलं तरी देखील चालतं. आणि ते मिश्रण आपल्याला कसं रवा जेवढं घेतलेलं आहे तर तेवढंच दही पण घ्यायचं आहे आणि ते मिश्रण आपल्याला रवा आणि दही अगोदर मिक्स करून घ्यायचं आणि त्यात नंतर तुम्हाला जेवढ्या भाज्या कट करून घेऊन म्हणजे त्या टाकायच्या आहेत तर तेवढ्या तुम्ही त्यात टाकायच्या आहेत, चवीपुरतं मीठ. आणि जेव्हा आपल्याला आमलेट सारखं ते तव्यावर पसरून घ्यायचं आहे तर तेव्हाच आपल्याला त्याच्यामध्ये थोडासा खायचा सोडा घालायचा आहे किंवा इनो घालायचा आहे आणि नंतर एक दोन चमचे त्यात पाणी घालायचं आणि पटकन मिक्स करायचं आणि लगेच आपल्याला ते मिश्रण तव्यावर आमलेट सारखं पसरून घ्यायचं. तर लगेच आपला झटकीपट असा गरमागरम रवा रवा आमलेट इथं तयार होतो. आणि हा रवा आमलेट नक्कीच तुम्हाला पण आवडेल, तुम्ही पण नक्कीच बनवून खा आणि मुलांना तर खूपच आवडेल. तर आजचा रवा आमलेट ही रेसिपी माझी कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच पुढील नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा. बाय सर्वांना.